जयंतीवर होणारा अनावश्यक खर्च टाळत अंध बांधवांना काठीचे वाटप करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ता सुरेश सोनेकर यांच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डीजे रॅली काढत असतात. यावर अनावश्यक खर्च देखील होत असतो. हा अनावश्यक खर्च टाळत गोरगरिबांना मदत व्हावी या उद्देशाने सुरेश सोनेकर यांनी दोनशे अंध बांधवांना काठीचे वाटप केले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे बाळासाहेब देशमुख, संतोष मुळे, कैलास सावते, गजानन मुळे, सखाराम तुपेकर, डॉक्टर चंद्रमोरे, प्राध्यापक देविदास तारू यांच्यासह इतर मित्र परिवार उपस्थित होते. सुरेश सोनेकर यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे मान्यवर आणि अंध बांधवांकडून कौतुक करण्यात आले. सूरज सोनेकर यांच्या वतीने मागील तीन वर्षापासून हा उपक्रम राबवला जातोय.
या ठिकाणी महामानव परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ज्या पद्धतीनं या नांदेड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात नव्हे तर संबंध भारतामध्ये, जगामध्ये महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होती. मात्र ढोल ताशा डीजे अनावश्यक खर्च न करता ज्या व्यक्तीला दिशा नाही, ज्या व्यक्तीला दिसत नाही, जे अंध आहेत आणि जे अपंग आहेत, ज्यांना कुठलाही सहारा नाही आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे विचार आत्मसात करून या ठिकाणी माझे मित्र सूरजजी सोनेकर यांनी आज हा अंधांना काट्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या ठिकाणी अपंगांना सहारा देण्याचं काम या ठिकाणी आज केलं आहे. मी विनंती करतो या मीडियाच्या माध्यमातून की बाबासाहेबांची जयंती उत्साहामध्ये साजरी झालीच पाहिजे, मात्र प्रत्येक माणसांनी बाबासाहेबांचे विचार आचरण केले पाहिजे ही माझी विनंती आहे. आणि जे व्यक्तीनं बाबासाहेबांचे विचार हे आत्मसात केले ती व्यक्ती ह्या स्पर्धेच्या युगामध्ये कुठेही मागं राहत नाही, हे याचा अनुभव या ठिकाणी मला आहे. आणि बाबासाहेबांचे विचार ज्या व्यक्तीला आधार नाही त्या व्यक्तीला आधार द्या, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मग संघर्ष आणि शिक्षण हे महत्त्वाचं आहे. कोणासाठी संघर्ष केला पाहिजे? खऱ्या अर्थानं संघर्ष हे अंध बांधवांसाठी केला पाहिजे. आज महाराष्ट्र शासनाच्या, केंद्र शासनाच्या एवढ्या योजना आहेत, मात्र या दिव्यांगापर्यंत पोहोचत नाहीत आणि या दिव्यांगांपर्यंत या खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या योजना पोहोचाव्यात म्हणून स्वतः सूरज सोनेकर यांनी ह्या पुढाकार या ठिकाणी घेतलेला आहे आणि अंधांना आणि अपंगांना, दिव्यांगांना सहारा देण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. मी जयंतीच्या ह्या ना माध्यमातून सर्व समाज बांधवांना, सर्व जनतेला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो की बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण महामानवाची जयंती या ठिकाणी साजरी केली पाहिजे. मात्र ज्यांना सहारा नाही खऱ्या अर्थानं आपण त्यांना सहारा देण्याचं काम केलं पाहिजे. आणि डीजे ढोलताशा या गोष्टीमध्ये अनावश्यक मोटरसायकलचे ब बुलेटचे फटाके फोडण्यापेक्षा आपण त्याच हजारो रुपये खर्च करण्यापेक्षा एक दोनशे रुपयाची अपंगाला काठी जर दिली आणि त्याला सहारा दिला तर ते स्पर्धेच्या युगामध्ये आपल्या बराबर त्या काठीच्या सहाऱ्याने चालू शकतील, हीच विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो आणि पुनर्श बोधिसत्व भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या सर्व नांदेड जिल्ह्यातील नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेला, मायबापांना मी मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, Jai Maharashtra, जय शिवराय, जय भीम.
कोविडपासून सुरुवात केलेली आहे आणि कोविड कोविडच्या माध्यमातून अंधांना समजा, गरजूंना समजा आपण किट वाटप केलं ते, तर त्याच्यामध्ये आता यावेळेस जयंतीला काहीतरी आगळं वेगळं करून डीजेपेक्षा काहीतरी उपक्रम अलग करायचा असं ठरवलं डोक्यामध्ये, त्या अनुषंगानं हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे आणि सगळ्यांना आपल्याला सहकार्य केलं, त्यांच्यामुळं सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. स्टिक सर आपण जवळपास दोनशे स्टिक आणलेले आहेत, दोनशे किट आपण स्टिक वाटप केलेले आहेत.
सर्वांना माझा क्रांतिकारी सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना माझ्याकडून कोटी कोटी शुभेच्छा. बंधू आणि भगिनींनो, आपणास मला आवर्जून सांगण्यास आनंद होतो की गेल्या कोविडच्या काळापासनं माझे मित्र सूरजभाऊ सोनेकर वेळोवेळी आम्हाला वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहकार्य करत असतात. आज सुरेशभाऊ सोनेकर व त्यांचे सर्व मित्रमंडळी व बालासाहेब देशमुख साहेब प्रथम नगरसेवक यांनी आम्हाला सपोर्टिंग केला आणि खरंच नको ते न विनाकारण प्रोग्राममध्ये वेस्ट पैसे घालण्यापेक्षा अशा उपक्रम जर राबवला समाजामध्ये आदर्श घडण्यासारखा तर बेचूभाऊ सारखा आदर्श घ्यावा, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.